त्या पोटातल्या मुलाला मला ह्या जगामध्ये जन्म घेण्याचा अधिकार आहे बरोबर आणि त्यानंतर ज्या दिवशी आपण ह्या जगाचा निरोप घेतो त्या दिवशी डॉक्टर सांगतो म्हणजे आपण जन्माला येतो तेव्हा डॉक्टर सांगतो की मूल व्यवस्थित आहे जन्माला आलेला आहे आणि ज्या दिवशी आपण या जगातून जातो तेव्हा डॉक्टर सांगतात की ही व्यक्ती आता ह्या जगामध्ये राहिलेली नाही तसंच जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा तुमचं बर्थ सर्टिफिकेट कायद्याने सांगतं की तुम्ही जन्माला आलेले आहात आणि ज्या दिवशी तुम्ही या जगातून जाता तुमचं डेथ सर्टिफिकेट सांगत की तुम्ही या जगातून गेलेले आहात बरोबर म्हणजे टू जे कायम असतात ते म्हणजे मेडिकल हेल्थ आणि दुसरा म्हणजे कायद्याची मदत तर आपण इथे आज स्पेसिफिकली वुमन लॉ बद्दल बोलतो आहोत आपण जर तुम्ही गुगलवर जर सर्च केले तर महिलांसाठी अनेक कायदे आलेले आहेत मग जर स्त्री पुरुष कायदा समान आहेत तर मग हे सेपरेट वुमन लॉस ची आपल्याला काय गरज आहे का महिलांसाठी वेगळे कायदे का झालेले आहेत तर त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की आपली जी सामाजिक व्यवस्था जी आहे ती अशी होती की महिलांना कुठल्या अनेक गोष्टीमध्ये प्राधान्य दिलं जात नव्हतं बऱ्याचशा गोष्टींचे जे डिसिजन होते हे पुरुष वर्ग घ्यायचे आता त्याची परिस्थिती खूप बदललेली आहे मग जस जसं इव्हेंच्युअली जशी जशी सोसायटी चेंज होत गेली तशी तशी कायद्यांची गरज भासायला लागली कॉन्स्टिट्युशन आपल्याला अधिकार देतो प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे जगण्याचा म्हणजे काय अगदी कसंही जगण्याचा नाही तर एक चांगलं आयुष्य जगण्याचा अधिकार आहे ज्याला आपण एक स्पेसिफिक वर्ड जर द्यायचा तर डिग्निफाईड लाईफ म्हणजे एक चांगलं स्वाभिमानी सन्माननीय असं जीवन जगण्याचं प्रत्येकाला अधिकार आहे मग आधीच्या सोसायटीमध्ये आधीच्या काळामध्ये का जन्माला तर येत होत्या पण त्यांना सन्मान डिग्निटी जे आपण म्हणतो ह्या गोष्टी मिळत नव्हत्या त्यांना अनेक गोष्टींपासून वंचित होत्या त्या अनेक गोष्टींचे अधिकार नव्हते राईट टू लाईफ आहे राईट टू प्रॉपर्टी नव्हती मग हळूहळू जशी सोसायटीमध्ये चेंजेस येत गेले तसे तसे कायद्यांची निर्मिती झाली त्याच्यामध्ये महिलांचे जर तुम्ही म्हणाल तर राईट टू प्रॉपर्टी म्हणजे आधीचा काळ असा होता मी स्वतः एक साक्षीदार कि आहे सा की माझी आई ह्या चौघी बहिणीच होत्या त्यांना किती अडचणी फेस करावे की जेव्हा मी आईकडून ऐकू तर तेव्हा मला असं वाटायचं की किती अथेटिक लाईफ आहे बायकांचं म्हणजे जस्ट बिकॉज ती बाई आहे म्हणून तिला प्रॉपर्टीचे अधिकार नाकारले जायचे तिला चांगल्या जीवनाचा अधिकार नाकारला इतकं की आमचे त्यांचे जे कझन्स होते चुकलत काका वगैरे जे होते अगदी माझ्या आजीचे दागिने साड्या ते तुम्ही विधवाय तुम्हाला दागिन्यांची काय गरज तुम्हाला जरीच्या साड्यांची काय गरज या सगळ्या गोष्टी जेव्हा मी आईकडून ऐकल्या तेव्हा मला असं वाटतं की किती पथेटिक जीवन होतं बायकांचं पण आत्ताची परिस्थिती अगदी विरुद्ध कारण कायद्याने स्त्रियांना ते अधिकार दिले की त्या प्रॉपर्टीमध्ये वाटा घेऊ शकतो म्हणजे वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलाला आणि मुलीला समान हक्क बरोबर हे प्रॉपर्टीच्या संदर्भात झाले सेकंड आपण जेव्हा म्हणतो की मुली, मुलीला राईट टू एज्युकेशन आधी स्त्रियांना शिक्षणाचं म्हणजे फार तर आपल्या मला वाटतं मॅक्सिमम माझ्या एकच्या ज्या बायका आहेत त्यांच्या आई दहावी पर्यंत शिकलेल्या असतात त्याच्या पुढे शिकण्याचे त्यांना आई वडिलांना गरजही हो वाटत नव्हती की त्यांना एज्युकेट करावं किंवा अनेक गोष्टींच्या की जवळपास शाळा कॉलेजेस नाही त्यामुळे पुढचं शिक्षण घेता आलं नाही तर त्यांचं एज्युकेशनचा हक्क त्यांना नाकारला जायचं पण आताची परिस्थिती अगदी वेगळी आहे आता मुली शिकत आहेत त्यांना हवं ते शिक्षण घेत आहेत त्यांना हवं त्या फॅकल्टीमध्ये त्या साइन शिक्षण घेऊन त्याच्यामध्ये ते प्रावीण्य त्या मिळवत आहे हा झाला राईट टू एज्युकेशनचा भाग त्यानंतर आता सगळ्यात महत्वाचा जेव्हा विषय तो, तो म्हणजे फॅमिली लॉ आपल्या इकडे मुली मुलगी जन्माला आली म्हणजे ती कितीही शिकली तरी आई वडिलांचं सगळ्यात मोठं स्वप्न असतं की तिने लग्न करावं आणि सासरी जावं मग अशा जेव्हा ही परिस्थिती होती तेव्हा आधी असं होतं की मुलगी जेव्हा सासरी जायची तिला कुठलेच तिथे अधिकार नव्हते नवरा वाटेल तेव्हा मारणार घरातले लोक वाटेल तेव्हा टोमणे देणार घरातल्या लोक तिचा छळ म्हणजे नवरा मारायचा एकटा असं नाही सासू मारायची सासरी मारायची वीर मारायचं कुणीही तिला मारू शकायचं म्हणजे अशी परिस्थिती होती मग जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी वारंवार आणि समाजाच्या खूप पुढे आल्या त्यावेळेला नवीन नवीन बाबतीत असं होत की खूप लहान वयात लग्न करायचे मग मॅरेज रिलेटेड लॉज आले की अठरा वर्षाची झाल्याशिवाय मुलीचं लग्न करायचं नाही आता जरीही ह्या गोष्टी बदलल्या तरी काही काही समाजांमध्ये काही प्रकारच्या जातींमध्ये किंवा खूप ग्रामीण अशा काही भागांमध्ये अजूनही मुलींचं खूप लवकर लग्न केलं जातं म्हणजे आम्ही ज्या कोर्टात प्रकरण बघतो तर त्यांचं खूप कमी वयामध्ये लग्न केलं जातं चौदा पंधरा सोळा वर्षाची झाली की लग्न करतात म्हणजे जशी ती मोठी झाली शाळी झाली की तिचं लग्न करतात त्या तिला आता मुलं होऊ शकतील म्हणून तिचं लग्न करतात बरोबर पण त्या ह्याच्यामध्ये काय हो प्रॉब्लेम की ती मुलगी इतकी लहान असते की तिच्यामध्ये कुठलाही निर्णय घेण्याची क्षमता नसते आता आपल्या सगळ्यांना मुलं तुम्हीच सांगा तुमची मुलगी जर चौदा वर्षाची आहे तिचं लग्न झालं तर ती डिसिजन घेऊ शकते का आज बाहेर जाताना मी हा हा ड्रेस की ड्रेस हो की नाही आपली मुलगी आपल्याला पहिला प्रश्न हाच विचारते म्हणजे ज्या मुलीला आपण बाहेर जाताना आज कुठला ड्रेस घालावा हे निर्णय घेता नाही तिने या शेपूची भाजी बनवायची मेथीची भाजी बनवायची हा निर्णय मिळत आहे आणि मग तू हीच भाजी का बनवली म्हणून तिने मार खायचा आई वडिलांनी थोडं हे लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा तुम्हाला वाटतं की तुमची मुलगी तेवढी परिपक्व झालेली आहे की तिच्या आयुष्याचे निर्णय ती स्वतः घेऊ शकते तेव्हा तिचं लग्न केलं पाहिजे कायदे आहेत पण कायदे हे तुमच्या भल्यासाठी आहे पण आपण त्या कितपत त्याच्यामध्ये ट्विट होतो हा ज्याने त्याने निर्णय घ्यायचा असतो प्रॉपर्टी लॉ बद्दल बऱ्याच वेळा असं होतं की काही महिला होतात अशी अशी प्रॉपर्टी आहे मग मला त्याच्यात वाटा मिळत्या हे बघा प्रत्येक केस जी असते ना तिचे फॅक्ट वेगळे असतात मग एक मध्ये एक बाई आली होती मला अशी अशी प्रॉपर्टी मला त्याच्यामध्ये मॅडम वाटा मिळालाच पाहिजे माझ्या वडिलांची मग खोला विचारला गेल्यानंतर तिच्या आई तिच्या वडिलांची दुसरी बायको होती हा फॅक्ट कुठे म्हणजे हा फॅक्ट कन्सिडर तिने काहीच केला नाही कायदा काय सांगतो की मला समान वाटा अरे पण त्याच्यात खूप गोष्टी असतात खूप वलय असतात तर जेव्हा तुम्ही वकिलाशी बोलतात ना तेव्हा तुमच्याकडे काही गोष्टी लिहिलेल्या किंवा तुमच्या स्वतःकडे असल्या पाहिजे की ह्याची पार्श्वभूमी काय काय जण फोनवर आमच्याशी प्रॉपर्टी आहे म्हणजे अरे काय माझे वकील म्हणजे काय महाभारताचा संजय आहे का सा की त्याला इथे बसून तुमची प्रॉपर्टी कुठे दिसते अरे त्याचे पुढे मागे काय ती कुठल्या हद्दीत येते ती एन ए झाली असे शंभर गोष्टी असतात तर थोडस हे सामान्य लोकांनी भान पण ठेवलं पाहिजे की जेव्हा तुम्ही कायद्याची मदत घेतात जे आता यादव मॅडम म्हणाले डॉक्युमेंट्स मी डॉक्युमेंट्स या विषयाकडे येते आता की महिलांना आता इथे एवढ्या महिला तुमच्यापैकी किती जणांकडे तुमच्या राहत्या घरचा उतारा हा हा पैसे कधी तुम्ही इशू होतो मॅक्सिमम टाइमला हसबंड ची अनटाईमली डेथ होते ऍक्सिडेंट मध्ये डेथ होते किंवा त्या बाईकडे स्वतःच्या घरची उतारे नाही स्वतःचे कुठले डॉक्युमेंट नाही आपण ज्या शाळेतून शिकले त्या शाळेचा सोडल्याचा दाखला नाही तुमच्याकडे तुमचे स्वतःचे जर डॉक्युमेंट नाहीये तुम्ही कसं काय हे सगळ्या गोष्टी निभावून देणार आहात तर हे डॉक्युमेंटेशन फार गरजेचं आहे अकाउंट आम्ही तेव्हा बोललो होतो की अकाउंट प्रत्येकाने किती महिलांना अहो असं नाही की मध्यम घरातल्या महिला किंवा गरीब महिला चांगल्या चांगल्या घरातल्या महिला अगदी अतिश्रीमंत असे दागिने घालून मिरवणार पण बँक मध्ये खाते नाही म्हणजे करताय का तुम्ही काही महिला अशा ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांचा पगार तर सॅलरी त्यांच्या सॅलरी कमता येते एटीएम कार्ड नवऱ्याकडे कशाला म्हणजे चेंज होत नाही ना तोपर्यंत मला महिला दिन शंभर टक्के सेलिब्रेट होतोय असं मी म्हणणार नाही ज्या दिवशी तुम्ही असं जाऊन म्हणा घरी मी उद्या औरंगाबादला चाललेली आहे माझं एक काम आहे तुम्ही डिक्लेअर करा तो महिला आता मी जर म्हटले आता आपल्या सगळ्यांना औरंगाबादला जायचं तर सगळ्यात पहिले काय करा तुम्ही जाऊ का उद्या काही आहे का अहो उद्या तर सणच आहे मग उद्या नैवेद्यच आहे म्हणजे अजूनही परिस्थिती अशी आहे की आपण विचारल्याशिवाय काही करत नाही चांगली गोष्ट आय डोंट से इट खूप चांगली गोष्ट आहे पण ज्या गोष्टी तुम्हाला करायला पाहिजे त्या तर तुम्ही करायलाच पाहिजे त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट डॉक्युमेंटेशन येते तुमची स्वतःची फाईल असली पाहिजे त्याच्यात तुमचे सगळे डॉक्युमेंट्स असले पाहिजे उद्या कठीणातल्या कठीण परिस्थितीमध्ये तुमच्याकडे स्वतःच सगळं असं कागद अस आमच्या कोटामध्ये कागद बोलतो म्हणजे वकील एक बोलतो पण वकिलाईपेक्षा कागद बोलतो तुमच्याकडे कागद नाही तर तुम्ही शून्य तुमच्याकडे जिवंत असल्याचं दाखवा नाही तर तुम्ही जिवंत नाही तुमच्याकडे मेलेल्याचा दाखवा नाही तर तो माणूस मृत नाही म्हणजे ही ही सत्य परिस्थिती आहे त्यामुळे डॉक्युमेंटेशन हे आता दुसऱ्या एका विषयाकडे बघते की इथे जास्त करून काम करणाऱ्या महिला बरोबर तुम्ही सगळे जॉब करतात तर जॉब करण्याच्या ठिकाणी महिलांना ज्या अडचणी येतात त्याच्या संदर्भामध्ये कायद्यामध्ये खूप अमूलाग्र बदल झालेला आहे सगळ्यात महत्वाचा म्हणजे महिलांना काम करण्याचा अधिकार मिळाला सगळ्यात पहिली गोष्ट आधी महिलांना बाहेर जायचं जॉब जा करायचं जा ह्या गोष्टीमध्ये खूप अडचणी यायच कायद्याने त्यांना तो सपोर्ट दिला की तू बाहेर पडू शकते बाई तू तुझं कमवू शकते आणि तू तुझं घरही सांभाळू शकते मग कायद्याच्या ठिकाणी गेल्यानंतर कामाच्या ठिकाणी गेल्यानंतर महिलांना खूप अडचणी यायला लागल्या असं दिसलं गेलं की पुरुषांना महिला एकच काम करत आहेत पण पुरुषांना जास्त पे आहे आणि महिलांना कमी पे आहे मग त्याच्यामध्ये तो ऍक्ट आला की महिलांना पुरुषांना समान पे फॉर द सेम जॉब जो जॉब दोघही दो सारखेच करत आहात सारखाच मेहनत घेत आहेत सारखाच वेळ देत आहेत दो दे तर दोघांना समान पेमेंट मिळालं पाहिजे त्याच्यानंतर चेंजेस पुढे काय झाल्या की महिला ज्या ठिकाणी कामाला जायच्या जा जा तिथे पुरुषी आधिपत्य जास्त पुरुषी वावर जास्त मग तिथे त्यांना शारीरिक मानसिक त्रासाला समोर जावं लागलं अशा खूप केसेस मग त्याच्यामध्ये तुम्हाला अशा ठिकाणी पूर्ण संरक्षण तुम, तुम्हाला जर असं कोणी त्रास देण्यात आलं तर ते बेकायदेशीर आहे त्याचे त्याला शिक्षा मिळू शकते आणि मला वाटतं महिला खूप बऱ्याचशा प्रमाणात याविषयी जागृत झालेल्या आहेत आणि असं अलीकडे फार कमी झालेले कारण की जेव्हा याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन घेतल्या गेल्या तेव्हा लक्षात आलं की असं होता तर तर... तर की, तर कामा नाहीतर आपल्या आयुष्याचं पण काही खरं तर असे कायदे आले त्यानंतर त्याच्यामध्ये प्रेग्नन्सी ऍक्ट जो आला की काम तुम्ही कामावर असताना प्रेग्नेंट आहात तर तुम्हाला त्याच्यामध्ये मेटर्निटी लिव्ह मिळायला लागली बरोबर त्याच्यानंतर मेटर्निटी लिव्ह असताना सुद्धा पे मिळायला लागला बोनस मिळायला लागले त्यानंतर जेव्हा तुम्हाला मूल झालं तर ब्रेस्ट फिंग करण्यासाठी सुद्धा ब्रेक देण्यात यावा परवाच मला वाटतं न्यूज मध्ये महिंद्र कंपनीनी चांगली अनाऊन्समेंट केली की मासिक पाळीच्या वेळेला महिलांना सुट्टी देऊ असं महिंद्र कंपनी अतिशय चांगली गोष्ट आहे पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला काही त्रास नाही म्हणजे होत असेल तर जरूर सुट्टी घ्या नाही होत तर जरूर काम करा महिलांनी कधीही कारण सांगितले नाही आणि त्या कधीही सांगणार पण नाही तेवढ्या महिला कुशार सक्षम असतात काम टाळण्याची वृत्ती ही महिलांची कधीच नसते वेळेत सगळे काम करावं प्रत्येक महिलाची मनापासूनची भावना असते आणि त्या करतातच महिला मला असं वाटत की आज हा जो जगा जगाचा पसारा चालू आहे तो कदाचित महिलांच जे आ, काम करण्याची पद्धती आणि सगळ्यांना सांभाळून घेण्याची जी पद्धती आहे त्याच्यामुळेच हा जगाचा पसारा इतका व्यवस्थित चालू आहे बरोबर असे तुम्ही बोलत गेलं तर मी खूप कायदे आहेत खूप महिला हक्कांबद्दलही मी बोलू शकते पण सगळं बोलणं एका ह्याच्यामध्ये शक्य नाही आता काही गोष्टी मी सरकारकडे सोडते सरकार काय आपल्यासाठी काय काय करता आहे ते तुम्ही सरकारकडूनच ऐका मी थोडक्यामध्ये हे समाप्त असं करते की आज आपण या समितीबद्दलचा कार्यक्रम आहे त्यांचे फोटो इथे लावलेले आहेत तर मला असं वाटतं आपण त्यांचे खूप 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 ऋणी आहोत त्यांनी जर हे पाऊल एक पाऊल पुढे नसतं टाकलं तर आपण आज इथे नसलो असतो सावित्रीबाईंनी महिलांच्या शिक्षणाचा वारसा रमाबाईंनी आंबेडकरांसोबत जे तळागाळातले लोक आहेत त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं हे कार्य केलं शाहू महाराजांचं तर मला आठवत शाळेत असताना मला धडा होता शाहू महाराजांचा तर ते वडाचं झाड माझ्या अजून लक्षात येईल संस्थेचं प्रतीक की वडाचं झाड एकट जरी वाढतं ते अनेकांना सावली देत अनेक पक्षी त्याच्यावरती निवारा घेतात तर आपलं जीवनही तसंच असलं पाहिजे की आपण सगळ्यांना मदत करण्याची वृत्ती महिलांमध्ये तर ती असतीच असती ही जागरूक ठेवावी आणि सगळ्यात महत्वाचं मला आजच्या महिलांना हे सांगायचं आहे सा की तुम्ही तुमचं जे स्त्रीत्व आहे ते कधीही विसरू नका तुमच्या जबाबदारी आहेत त्या कधीही टाळू नका मी कोर्टात आज अनेक प्रकारचे केसेस बघते जे आमच्या वकील आहेत पण आधी होत्या तर कोर्टात जेव्हा महिलांच्या केसेस होतात काही महिलांवर अत्याचार झालेला असतो मी नाही असं म्हणते पण बऱ्याच वेळा असं लक्षात येतं त्या महिलेच्या बोलण्याबद्दल की तिने तिची ड्युटी प्रॉपरली नाही केली तर असं होता नये आपण आपल्या पुढच्या पिढीला जेव्हा आपण शिकवतो की तुम्ही काय करायचंय काय नाही करायचंय तेव्हा तुमच्या मुलींना दोन गोष्टी शिकवा एक तर त्यांनी शिक्षण घ्यायचं आहे आपल्या पायावर उभं राहायचंय पण दुसरी गोष्ट ही जरूर शिकवा की तिने एक घर सांभाळायचंय तिने तिच्याही मुलीला असंच चांगलं ठरवायचंय आणि ही आजच्या काळाची गरज आहे कायदे आहेत सगळं आहेत तुमच्या मदतीला एका हाकेवर कायदे आहेत पण जी गोष्ट आपल्याला घरातून आपल्या मुलींना सांगायची आहे ती मला असं वाटतं फार महत्वाची हो आहे तिथे कुठेतरी आजची आई थोडी कमी पडते आहे ती मुलींना हे शिकवायला कमी पडते की तुला घरही सांभाळायचं हे बघा तुलना ही समान गोष्टीत असते बरोबर गुलाबाचं फुल सुंदर कि मोगऱ्याच ही तुलना नाही होऊ शकत मग स्त्री आणि पुरुषात कधीही तुलना नाही होऊ शकत ते आपापल्या जागी सुंदर आहे ते आपापल्या जागी सुगंधी आहे तर तुम्ही कंपॅरिझन मध्ये जाऊ नका आम्ही आमच्या मुलीला मुलासारखं घडवतो काय गरज आहे ती मुलगी आहे ना तर तिला मुलीसारखंच घडव काय गरज आहे तिला मुलगा करायची उद्या ती मुलासारखी वाटायला लागली तर तुम्हीच तिला म्हणाल काय काय आहे की नाही कसं म्हणजे तुम्हाला तुम्ही कुठे चुकता आहात याच थोडस तुम्ही स्वतः त्याच विश्लेषण करा की आपण आपल्या पुढीला पुढच्या पिढीला काय देतो आहे आपण आज एवढं शिकलो तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे मुली इतक्या मोठ्या मोठ्या पोस्ट वरती कार्यरत आहेत का मी फार लांब चार ज्या इथे सगळ्या आपापल्या पोस्ट वरती इतकं सुंदर काम करत आहे म्हणूनच आज ही संस्था एवढ्या चांगल्या याच्यामध्ये पुढे गेलेली आहे बरोबर ग्राईब मामांनी ही संस्था जन्माला घातली ती लोककल्याणासाठी आणि आज त्याचा जवळजवळ पन्नास टक्के वाटा महिलांनी महिला आहे महिला आणि पुरुष हे समान एकत्र येऊन एवढी मोठी संस्था चालवत आहे तर ह्या संस्थेचं खूप अभिनंदन आज ला ला मला ह्या लॉ कॉलेज मध्ये येऊन इतका आनंद म्हणजे मला माझे लॉ कॉलेजचे दिवस आठवायला लागले लॉ कॉलेज म्हणजे मला असं वाटतं की सगळ्या फॅकल्टी मधला सगळ्यात जिवंतपणा जो असतो तो लॉ कॉलेजमध्ये भेटतो कारण की इथे सतत नवीन घडत असतं कारण काय पद्धत कायदा बदलतोय आणि आपली जबाबदारी आहे की नवीन येणाऱ्या कायद्याची आपण माहिती घेतलीच पाहिजे आज तुमच्यासाठी नवीन काय गव्हर्नमेंट कडून चेंजेस झालेले हे तुम्ही अपडेट व्हायलाच पाहिजे तर अशा पद्धतीने महिला दिन तेव्हाच साजरा होईल जेव्हा महिला महिलांच संरक्षण करतील महिला महिलांच्या बरोबरीने चालतील महिला महिलेला त्रास देणार नाही कारण चोट्यात जे मी बघते की सुनेला सासू त्रास देते सासरा नाही सुने ना, काय हे फार कमी ऐकायला येतं पण सासूनी खूप त्रास दिला हे जास्त ऐकायला येतं तर हा चेंजेस जे आहेत ह्या चेंजेस हे तुम्ही तुमच्यामध्ये चेंजेस घडून ना कायदा तुमच्या मदतीसाठी आहेच आहे तो कायम राहणार आहे आणि मला असं वाटतं की ह्या महिला देण्याला मी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते तुम्हाला हे परमेश्वर हे बळ देऊ हे ताकद देऊ ज्या ताकदीने आज तुम्ही इथे आहात असंच तुमची उत्तर उत्तर प्रगती हो आणि तुमचं आयुष्य अतिशय सुंदर जाव धन्यवाद